नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्ह्यात फिरती कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन दाखल झाली असून पुढील महिनाभर धुळे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागात मुख, स्तन आणि गर्भाशय कर्करोगाचे निदान करण्यात येणार आहे. यातून कर्करोगाच्या सुरुवातीच्या काळातच निदान आणि उपचार मिळणार असून त्यातून कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूत घट होणार आहे. शासनाच्या या सुविधेचा जिल्ह्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन धुळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी केले आहे. मुख कर्करोग, महिलांमधील स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशय मुखाचा कर्करोगाचे निदान करण्यासाठी जिल्ह्यात फिरती कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन दाखल झाली आहे. पुढील महिनाभर धुळे जिल्ह्यातील प्रत्येक पी एच सी सेंटरमध्ये जाणार. या ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे.
धुळे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील जनतेत तंबाखू, गुटखा, खर्रा, सिगारेट इत्यादी व्यसनांनी ग्रासलेला असून मुखकर्करोगाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत राज्यस्तरावरून धुळे जिल्ह्याला प्राप्त झालेली मोबाईल कर्करोग डायग्नोस्टिक व्हॅन ही निदानासाठी, रोगनिदानासाठी वरदान ठरलेली आहे. सदर व्हॅनमुळे मुखकर्करोग, स्तन कर्करोग आणि गर्भपिशवीचा कर्करोग इत्यादीचं निदान प्रारंभिक टप्प्यावर योग्य ते उपचार करून त्यावर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल. मी धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करेन की त्यांना जर तोंडात कुठल्याही प्रकारचा चट्टा आलेला असेल, तो लाल चट्टा असेल, पांढरा चट्टा असेल, काही कारणास्तव त्यांचे तोंड उघडण्यास अडचण येत असेल, अशा सर्व संशयित रुग्णांनी या सेवेचा लाभ घ्यावा. ही मोबाईल व्हॅन धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण एक महिना राहणार आहे आणि ती जिल्हा रुग्णालयानंतर प्रत्येक ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि प्रत्येक पी एच सीला जाणार आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.